आतमध्ये हत अळंबी काळो का भतूर ही पूर्ण झाडकट तोडूची लागतली आता. नमस्कार मंडळी, आम्ही सगळे कोकणी यूट्यूब चॅनलवरती परत एकदा तुमचं सगळ्यांचं सहर्ष स्वागत असा. तर मंडळी शुभ सकाळ. आताशे वाजले सकाळचे 6:30 आणि आज असा आषाढी एकादशी. तर त्यानिमित्तानेच तुमका सगळ्यांका शुभेच्छा आषाढी एकादशीच्या. तर मंडळी आजचो ब्लॉग जरा थोडंफार वेगळो कोकणातलो. तर आता आम्ही जाता वरती सड्यावर, यश मी आणि बाबलो पुढे चलता तो. तर मित्रांनो आज आम्ही आंब्यांका जाता. तुमका मगाशी सांगितलंय, तुमका हळूहळू समजत, पण आधी तुमका सांगते आज आम्ही जाता आंब्यांका. आणि आज एकादशी असा, तर एकादशीक जास्त भर असता आंब्यांचो. आणि एवढ्या सकाळी जेवचा कारण म्हणजे नंतर इला तर आमका अळंबी कायच भेटणार नाही, कारण सगळी नेलेली असतली, कोणतरी इलेली असतील ते, कारण सगळेजण टपलेले असतात या वस्तूक, या भाजीक, या गोष्टी. म्हणून आम्ही एवढ्या सकाळीच इला. काय रे बाबल्या,
बरोबर आहे. आणि त्या काढूचं पण साड्या सातशेचं काम नाही. हा
काय काय म्हणतं काढूचा, काय म्हणतं रे?
साध्या माणसाचं काढूचं काम नाही आता.
हा, साध्या माणसाचा काढूचा काम नाही, बरोबर. तर मंडळी ही अळंबी मशरूम काढताना असा म्हटलं जातं की आवाज वगैरे करताना.
ती बावले बावले माझी कलमा ती स्वतःची कलमा आहे.
ही यश पवारची बाग कलंबाई.
कलपत्तात जाऊ.
नाही. तर मंडळी ही मशरूम ही अळंबी काढताना आवाज वगैरे करताना असं म्हटलं जातं, कारण ह्या अळंबी असतात ती एका पेडावरती असतात, म्हणजे त्या ठिकाणी सापाचा वास्तव असता. तर बघूया तुमका पुढे व्हिडिओ दाखवीन किती भेटतात, बघूया अळंबी.
हा ते वर.
तर मंडळी अशा पेडावरती अळंबी इली जातात, अशी माती लागतात भुसभुशीत. आज याच्यावर काहीच ना काहीच नाही की अशा ठिकाणी साप वगैरे असतात आणि ते ज्या ठिकाणी अळंबी असतात त्या ठिकाणी असतातच जास्तीत जास्त ठिकाणी. तरी आज ज्या ठिकाणी काही इली नाही अळंबी, तर आम्ही आता जातो पुढे आहोत. तर मित्रांनो या ठिकाणी अळंबी आहेत. हे बघा, फुलली आहेत का रे? हां, बॅटरी. तर मंडळी हय अळंबी होत पण ती फुलान गेली आहेत थोडी, कारण कालची अळंबी होती, काल कोणाक दिसली नसतली, त्याच्यामुळे आज फुलान गेली आहेत. जास्तीत जास्त फुलली आहेत ती, कारण आपल्याक अळंबी भेटाक ती कळे असतात, ती कळ्यासारखी भेटाक हवी. आतमध्ये बघता यश, यश एक्सपर्ट आहे याच्यात अळंबी काढण्यात, आणि बाबलो पण. बघू शकतास मित्रांनो, ही दोन अळंबी गावली आहे. सुरुवात झाली आहे. तर मंडळी हे बघा, या अळंब्या ना ह्या तुट्टा नेला अर्ध्यावर ना, कारण लांब येता, ह्या तुटला आता. आणि असेच कळे असतात, एका कळे म्हणतात. आणि ती मगाशी होती ती फुललेली, शत्रेसारखी झालेली. तर ह्या आता अर्ध्यावरनं तुट्टा नेला, तर अशीच आपल्या आणखी पुढे भेटतील. बाबल्याक काहीतरी दिसलेलं अळंब्यांसारखे, म्हणून तो बघूक गेलो तिकडे, कारण सहसा ना तुम्ही सरळ नाही बघितलंच तर ती अळंबी दिसणार सुद्धा नाही तुमका काय काय ठिकाणी.
तिकडे गेलो. तर नीट आधी बघूचा लागतं लक्ष देऊन, कारण जी फुललेली अळंबी असतात ती लगेच दिसतात, पण जे कळे असतात छोटे छोटे ते तुमका सरळ बघितलंच नाही तर दिसणार नाही.
बाबल्या
तर ह्या जागेवर तर काय नाही, काय नाही म्हणजे 2 दिवसा अगोदर किंवा काल कोणतरी काढून नेलेलं आहे ना.
हे बघ बघ.
ते बघ, ते बघ फिरतात. मित्रांनो बघू शकता, मी तुमका सकाळी सांगितलेलं
मी नाही गेलो
<laughs> ते पण अळंब्यांकाच फिरतं आपल्यासारखेच. बघूया यांका किती भेटली काय. काय नाही हो, हा काय नाही,
काय खरं नाही जागत नाही.
तुमका जागा नाही असा होत काय? एक दोन जागा दाखवा आमका.
दिलं ना असो काय थंय राण्यांच्या सकलात बाबा कुसली राण्यांच्या सकलात, बाकी काही नाही रे. कल मी सगळ्या ह्या फिरलोय आईजवळ, काय पण नाही नुसता हय गे हय त्या पेणार मला कमी बारीक दिसले होते, म्हटलं येते नाही बघाय तकली जाऊन बघाय आई कधी गेला असते.
कलव काय नाही होत बघता.
तुमच्या.
हो, खाली नाही गेलं, खाली नाही, वरसून नाही जाऊ आता.
तर मंडळी त्यांका पण अजून काय भेटलेलं नाही, ते पण सकाळपासून फिरतं आणि काल पण येऊन गेलेले, ते म्हणतात काल पण काय भेटलं नाही. तर बघूया आता आमका कितीशी भेटते अळंबी. त्यांका तर अजून काय भेटली नाही, ते आता परत गेले दुसऱ्या जागेवर फिराय. आणि बाबुल्याने काय आणले <laughs> काय काय नाही वाटत. हा
पाऊस किती आहे? बावले बागेत जाऊया आमच्या,
मंडळी आता पाऊस सुरुवात झालो हा, बघा, आणि पाऊस भरलो पण खूप हा.
बागेत जाऊया.
बाबल्या तर मंडळी सड्यावरचा पाऊस तुम्ही बघू शकतास, हे बघा कसलो पाऊस पडता जोरात हा. आणि आम्ही हय भिजलाव पण आहो. तर जोराचो पाऊस इलो आणि आम्ही गेलो भिजान.
काय गावली काय? काय नाही हो. हा काय गावली तुमका खंय गावली तर काय सांगा. काय नाही खंय फिरान दमला आम्ही.
नाही मी पण आता फिरायला दिलं तिकडे, एक पण नाही का दिसला. सगळं वर गेला.
होय नाही तकडे अकड नाही इला.
अकडे खंय जागा माहीत असली तर सांगा आमका आधी.
हय खय एक पण नाही इला अजून तकडे. नाही तर काय दाखवले नसते. आज उद्या जागा दिली तो.
आम्ही तकडनं फिरायला इलाव.
हा, आज कसं एकादशी आहे ना, आज आहे ना, आज फुटली ना तर उद्या जागा देते. नाही तर
चला जाऊ.
व्हिडिओ करतो का?
युट्यूब वर येतली.
चला आमका चार कळये गावले.
देव वाटली तुम्ही
ना देवीच्या वाडी.
देवीच्या वाटते.
हो पण
तर मंडळी तुमका सांगितलेले आहे मगाशी, कारण भरपूर जण फिरणारे असतात. तर आमच्या अगोदर सुद्धा येऊन कोण नाही कोणी येऊन काढून गेले होत अळंबी, त्याच्यामुळे आमका आता भेटत नाही हो. थोडीशी भेटली 15-20. हे पण आता अळंब्यांसाठी जिरलेले, त्यांका काय अळंबी गावली नाही आणि आम्ही फिरान दमला होता, तरी पण पिशवी भरून जाणार आहोत काय रे.
दुसऱ्या साईडाक
मला देवीची अडचण दिली ह्या पण.
आणि आम्ही स्वतःच नाही ना आमच्या साईड दिसला.
तर मंडळी बघा हय त्यांका अळंबी दिसली होत आतमध्ये हत अळंबी. काळो का भतूर ही पूर्ण झाडकट तोडूची लागतली आता. सगळा तोडूचा लागतला कारण आतमध्ये अळंबी होत, ती पण हत, ती पण बारीक होत. आता हो संपूर्ण झाड तोडून नंतर त्याच्यानंतर मग अळंबी काढतली याच्यातली, कारण अळंबी जास्त नाही होत भतूर. आणि हे बघा आमच्यासारखेच पण माणूस अळंबी काढूक इले, अळंबी काढूक इले रे पण हेंका हे गावली रे, हे गावली गावली काय
नाही रे, काय नाही.
हेंका अळंबी गावली नाही. खंय खंय फिरला
अरे ह्या ह्या सगळा असं पुढे येईल.
मी एवढे इला तुमका तरी गावली.
काय नाही दिसली होती बघ,
अरे गावलीशी वाटते त्यांका. मी म्हणतो आणि बघून गेलो होते नेमके कोण ना कोणतरी येतले.
दिसली.
काय रे भाई यांना काही नशिबात नाही.
तर मंडळी बघा झाडीत अळंबी होत,
होत रे होत होत होत
अजून वरती नाही इली होत, बारीक बारीक दिसत.
होत होत.
छत्री बाहेर गेली.
तर असं म्हटलं जातं की अळंबी काढताना आवाज वगैरे करता नाही म्हणून कोण जास्त बोलत नाही. आणि मच्छर वगैरे खूप हा, त्याच्यामुळे.
तुका अळंबी नाही चला आमच्या ते तोगू मोठे करू. होय रे, भूती अळंबी सोन्याची.
भाऊ व्हिडिओ करी हा उद्या पोरांका कॉलेजमध्ये दाखवतो मी तुझ्या.
तर मंडळी पाऊस इलो मारणार तो म्हणून थांबला जरा, पण भिजला होता परत थंड पाऊस आहे, थंडी लागतली म्हणून थांबला.
नव्या जसं नव्या वेळ.
थोडासा तोडला आणि एवढी एवढी भेटली होती अळंबी. ती भरपूर अळंबी असत पण ती भितूरनं खणान काढूची लागतली कारण अजून ती तेवढी तयार झाली नाही. सगळं तोडूची लागतली, झाड दिसताना ती सगळी तोडूची लागतली. आणि मध्येच पाऊस इलो परत म्हणून थांबला जरा. तर पाऊस गेलो हा.
ताटकर नाही ते नागोबा होयो आमका ताटकर डोळ्यात बसन बसन
थांब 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 आधी या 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 बाजूक पुढे.
जा टक्कल दादा टाक्या का मरतो
वरती
कुदळ आणि वया कुदळ असा दे खुन आता राहून दे असं पर्याय नाही.
इलीच नाहीत मला इबू अजून. काय भीती भीती आम्हाला जायचं. अरे दिसाय मग साप.
वरतीच मारतो त्याला मारू नको.
तर मंडळी अळंबी होत हय भरपूर, पण काय झाला ते अजून अळंबी येऊक नाहीत वरती होत.
खाली इथे अजून ती इलीच नाही. ह्या बघ ती खाली खाली नको जाऊ, पेटली ती.
माती घालून ठेव, माती घालून ठेव, माती घालून ठेव.
ती बघ कशी गंदी असते. ए आणि वायवीच्या ह्याच्यात ती बघ कोण आणता.
ही दाखवून ते दाखवून त्या कशी अळंबी येतात ते.
बघ बघ सांगता ना.
हे बघा कशी वाळवीच्या ह्याच्यात
तर मंडळी बघा अळंबी कशी येतात बघा, अळंबी येतात. वाळवीचा पुरा ह्या त्याच्यात अळंबी इली आहेत.
झालं झालं.
माझ्या नाही इथली वरती आता म्हणजे माणसानं बघितलं ना की वरती येत नाही जाऊन दे.
येतील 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 येतील.
तू खोटं वाटतं बघ आता ही ना म्हणून इली नाही आपण कल बघून गेला म्हणून.
बाहेर खाली टाका, जास्त खाना नको. बस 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 बस. आता ओढून टाकती खाली अजून होत तुझा.
नाना फुसफुस खालसून. तर मंडळी पाऊस पडाक परत सुरुवात झाली आहे आणि अळंबी बऱ्यापैकी भेटली होत, पण अजून जेवढी अळंबी होती ना त्याच्यातली अजून पाव पण अळंबी भेटाक नाहीत, कारण पूर्ण खणान काढायची लागतात. अळंबी मारण्याची आहेत भरपूर आतमध्ये. तर मंडळी आजच्या व्हिडिओत एवढाच, कारण अळंबी आमका जास्त काय भेटली नाही आज. पण आजचो दिवस असता आज जास्त अळंबी येतात, पण आज काय जास्त अळंबी भेटली नाही. आणि सकाळी 6 वाजल्यापासून आम्ही फिरतो आणि आता वाजले आहेत 9. तर जास्त वेळ आता न काढता आम्ही आता जातो घराकडे. तर हे बघा अळंबी साफ करतात, हे धुतं. तर बघू शकतास मंडळी, ही असत अळंबी, पण एवढी तरी होऊ काही, ही लयच लहान होत. बघा एवढी तरी अळंबी होऊ काही, ही जरा जास्तच लहान होत. आणखीन हे आणखी भेटली असती ना भरपूर होत.
भेटते संध्याकाळी, संध्याकाळी भेटते.
हा संध्याकाळी न आता काढे होत असतो. <laughs>
हय ते आम्ही ठेवून
तर मंडळी थंय काहीतरी दिसल्यामुळे जास्त वेळ आम्ही थंय थांबाक नाही. त्या झाडीत झाड वगैरे तोडून जेवढी भेटली तेवढी काढूक भेटतील तेवढी काढलाव, आणखी याच्यापेक्षा डबल भेटली असती.
तुका विचारते, तू कॅमेऱ्यात दाखव. या बघ.
तर मित्रांनो ह्या व्हिडिओत एवढाच, परत भेटूया पुढच्या व्हिडिओत. तर असेच कोकणातले नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.
थोडं एक वांगडी
व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आपल्या कोकणातले व्हिडिओ. आणि जे कोण चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जी खाली घंटा दिसते ती मात्र वाजवूक विसरा नको, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचतील. धन्यवाद.
होय.